कोसळतो होनी पिसाट कोप लागल्यागत, कोसळतो होनी पिसाट कोप लागल्यागत. शेतकरी हाडा मासाचा माझा नाही धोंड्यागत, शेतकरी हाडा मासाचा माझा नाही धोंड्यागत. सोडली सरित बा एवढं बरं नाही, सोडली सरित बा एवढं बरं नाही. पुरात व्हायला सारं काही उरालच नाही, पुरात व्हायला सारं काही उरालच नाही. गंजा वाहिल्या धानाच्या मात्र आम्ही इरलो नाही, गंजा वाहिल्या धानाच्या मात्र आम्ही इरलो नाही. आता छत पीठ कूट मग राहिलंच नाही, आता छत पीठ कूट मग राहिलंच नाही. सांग तिले पिल्या कुठं ठेवू आसऱ्याला, सांग तिले पिल्या कुठं ठेवू आसऱ्याला. हा, पाणी पाणी झालं समजा भुई नाही बसायला, पाणी पाणी झालं समजा भुई नाही बसायला. गरीबाची दया मया तुला येत नाही, गरीबाची दया मया तुला येत नाही. घर डोर व्हायले रे थांबत का नाही, घर डोर व्हायले रे थांबत का नाही. असू आमच्या डोळ्याचे तुला नाही दिसत, असू आमच्या डोळ्याचे तुला नाही दिसत. हं, वाहत वाहत वाहिले पुरात, वाहत वाहत वाहिले पुरात. हा, अशी तुझी रीत जीव घेण्यागत, अशी तुझी रीत जीव घेण्यागत. कोसळतो सारखा कोप लागल्यागत, कोसळतो सारखा कोप लागल्यागत.